शाहूवाडी तालुक्यातील मालेवाडी इथल्या बँक ऑफ महाराष्ट्र शाखेचं झालेलं स्थलांतर रद्द करावं आणि बँकेची शाखा पूर्ववत मालेवाडी इथं व्हावी या मागणीसाठी कांसा खोरे बँक वाचवा कृती समितीच्या वतीनं शाहूवाडी तहसील कार्यालयासमोर उपोषण करण्यात आलं. मालेवाडीत पूर्वीप्रमाणे शाखा सुरू झाली नाही तर Kolhapur रत्नागिरी महामार्गावर चक्काजाम आंदोलन करण्याचा इशारा आंदोलकांनी दिलाय. शाहूवाडी तालुक्यातील मालेवाडी इथं गेली 30 वर्ष बँक ऑफ महाराष्ट्राची शाखा आहे. या शाखेत शाहूवाडी तालुक्यातील 7 गावं आणि वारणा खोऱ्यातील 8 गावं तसंच 15 वाड्या वस्त्यांवरील 12 धनगरवाडे मिळून 1,85,000 खातेदार आहेत. कांसा खोऱ्यात दळणवळणाची सुविधा अपुरी असल्यामुळं मालेवाडी इथल्या बँक ऑफ महाराष्ट्र शाखेचा उपयोग ग्राहकांना मोठ्या प्रमाणावर होतो. मात्र प्रशासनानं ही शाखा भेडसगाव इथं हलवली आहे. त्यामुळं ग्राहकांमध्ये तीव्र नाराजी पसरली आहे. ही बँक पूर्ववत मालेवाडीमध्येच राहावी यासाठी नागरिकांनी शाहूवाडी तहसील कार्यालयासमोर उपोषण केलं. प्रसंगी कांसाखोरा बँक बचाव कृती समितीच्या वतीनं Kolhapur रत्नागिरी महामार्गावर चक्का जाम आंदोलन करण्याचा इशारा कृष्णा पाटील, सरपंच सुरेश पाटील यांनी दिलाय. यावेळी महिलांची संख्या मोठ्या प्रमाणात होती. महिलांनी दिलेल्या घोषणाबाजीमुळे परिसर दणाणून गेला होता. आंदोलनात बीटी दळवी, बयाजी पाटील, बाळू झाडे, सचिन दळवी, राजू पाटील, संतोष माळी, विजय दळवी, मनीषा पाटील, रुपाली पाटील, नीता परीट, ज्योती कांबळे यांच्यासह कांसा खोरे बँक बचाव कृती समितीचे पदाधिकारी आणि महिला उपस्थित होत्या.